किशोरवयीन मुलामुलींनी अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करावं, आपल्या पालकांचा नेहमी आदर करावा, त्यांच्या सूचनांचे योग्य पालन करावे, कारण पालक आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वतःचा त्याग करतात, असे रामटेक येथील शांती मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या प्रबोधन कार्यक्रमामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे यांनी विद्यार्थ्यांना सांगितलंय. बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी रामटेकमध्ये प्रबोधनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते हंकारे हे प्रमुख वक्ते होते. त्यांनी पौगंडा अवस्थेतील गैरसमज, भावनिक बदल, प्रेमविवाह, अपार प्रेम, इंटरनेटच्या माध्यमातून पसरणारी अश्लीलता, सायबर गुन्हे, ब्लॅकमेलिंग, पालक आणि शिक्षकांप्रती आदर आणि भीतीचा अभाव, मुलांमधील वाढती नैराश्य इत्यादींवर मार्गदर्शन केलंय. यावेळी माजी आमदार आनंदराव देशमुख, तहसीलदार रमेश कोळपे, राष्ट्रीय आदर्श महाविद्यालयाचे सचिव मयंक देशमुख, समर्थ महाविद्यालयाचे सचिव ऋषी किम्मतकर, रागीट महाविद्यालयाच्या प्राचार्य जयश्री रागीट, ताई कोळवलकर महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर राजेश कोळपे, राष्ट्रीय आदर्श महाविद्यालयाचे सचिव डॉक्टर उधल हटवार, रमेश कारामोरे, नानाभाऊ उराडे, कांचनमाला माकडे, विद्यार्थी, पालक, शिक्षक व ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक वसंत हंकारे यांनी रामटेक तालुक्यातील शाळा महाविद्यालय येथील सर्व विद्यार्थ्यांना मुलांना घडवण्यासाठी आई वडील किती कष्ट सहन करतात याचा अर्थ समजावून सांगितलाय. त्यांच्या या व्याख्यानाने सर्व परिसर भावनिक होऊन अश्रूंच्या धारोळ्यात भिजल्याचं चित्र दिसून आलंय. Garja Maharashtra twenty four news करिता अविनाश डोकरी मारेसह पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ठेव आपला हात डोक्यावरती. हा हा बाप आहे आणि ही आई आहे. पोरानो, या आई बापाला या आई बापाला लाचार करू नका. या आई बापाला मान खाली घालायला लावू नका. ठेवा डोक्यावर हात. चाल, ठेव डोक्यावरती हात पोरी. ए ए डोक्यावरती हात ठेव आणि एका मिनिटासाठी फक्त डोळं झाक पोरी तुझं. ए पोरा, चाल, एका मिनिटासाठी डोळं झाक. ए हरामखोर, झाक डोळं झाक, ए डोळं झाक आणि.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.